नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मी संपूर्ण अपडेट्स तुम्हाला दिल्या गेल्या होत्या, ज्यामध्ये शासन ज्या काही मंजूर केलेल्या जागा असतील, मंत्रिमंडळाची बैठक असेल, आज ज्या काही जिल्हानिहाय असणाऱ्या रिक्त जागा, या संपूर्ण बाबतीमध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट दिल्या गेलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच एक प्रसिद्धीपत्रक शासन निर्णय थोडक्यात जाहीर झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे की ज्यामध्ये संपूर्ण ही काही भरती प्रक्रिया आहे याची इत्थंभूत माहिती आपल्याला या असणाऱ्या जी आरच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, त्यामुळे जाता जाता लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, जो शासन निर्णय आहे तो प्रत्यक्षात आपण पाहून घेऊ काय त्याच्यामध्ये नमूद केलं गेलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर बघितलं आपण, महाराष्ट्र शासन यामध्येच बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत अगदी शासन निर्णय. मध्यंतरी आपण फक्त चॅनल थ्रू बघत होतो की मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि संपूर्ण गोष्टीचा घटनाक्रम आपल्यापर्यंत येत होता. म्हणजे आपल्याला अधिकृतरित्या ज्या शासन निर्णयाद्वारे आपल्याला या सगळ्या भरती प्रक्रियेला आता मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन निर्णय क्रमांक दिसतोय तुम्हाला, ज्यामध्ये वेगवेगळे जी काही असणाऱ्या तरतुदी आहेत त्याही नियम नियम क्रमांक आपल्याला दिसतात, ज्यामध्ये प्रस्तावनेत उल्लेख केला गेल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील साधारणतः एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीतील रिक्त झालेली दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवण्याच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत प्रस्ताव बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेली जी काही मंत्रिमंडळाची बैठक आहे यामध्ये सादर करण्यात आला आणि त्यामध्ये त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून त्याला मान्यता देण्यात आली. शासन निर्णय त्यामध्ये नमूद केलाय. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्ग एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीमधील रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रिक्त होणारी साधारणतः पंधरा हजार सहाशे एकतीस, आता आपल्याकडे अधिकृत आकडा उपलब्ध झालेला आहे पंधरा हजार सहाशे एकतीस पदे, ज्याचं डिस्ट्रीब्युशन किंवा वर्गवारी जर आपण केली त्यामध्ये असणारी पोलीस शिपाई असू द्यात त्याची बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई पाचशे ऐंशी अशी त्याची वेगवेगळ्या जागांची विभागणी आपल्याला केली गेलेली आहे. या पाच पदांमध्ये एकूण बघा पंधरा हजार सहाशे एकतीस म्हणजे अधिकृतरित्या या गोष्टीला मान्यता देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण आपल्याला बाबी निष्पन्न केलेल्या आहेत. तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे ज्या प्रशासकीय विभागांची सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केलेले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधांविषयी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे असलेली पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपायांची संवर्ग पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के पदे रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील त्यामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस यामध्ये शंभर टक्के भरणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये आता बदल होणार नाही. म्हणजे जे आपल्याला मध्यंतरी वाटत होतं की काही त्यातले पन्नास टक्के भरतायत का, ऐंशी टक्के भरतायत का, साठ टक्के भरतायत, इथं नमूद केलेलं आहे शासन निर्णयामध्ये अगदी शंभर टक्के. म्हणजे खूप मोठ्या जागा तुमच्यासाठी उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. बघा, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस ते एकवीस अकरा दोन हजार शासन निर्णयातील तरतुदी शिथिलता देऊन पोलीस भरती सन दोन हजार चोवीस भरतीची प्रक्रिया घटना घटक स्तरावरून राबवण्यात तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास देखील मान्यता दिली आहे. अगदी महत्त्वपूर्ण माहिती आहे. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित पदाची विविध कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना, हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. यामध्ये कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीची जी वयोमर्यादा म्हणजे अगोदर असलेली वयोमर्यादा जी ओलांडलेली आहे उमेदवार, एक वेळची विशेष बाब म्हणून म्हणजे त्यांच्यासाठी शिथिलता करण्यात अर्ज सादर करण्यास पात्र ठरण्यात येत आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेस यापूर्वी पोलीस शिपाई भरतीकरता खुल्या प्रवर्गाकरिता चारशे पन्नास व मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यात तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेत खर्च करण्यास देखील मान्यता दिली गेली आहे. यामध्ये आणखीन काय काय बाबी आहेत त्या आपण बघूयात. प्रस्तुत भरती प्रक्रियेत अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती छाननी तत्सम कार्य कामाकरता बाह्य सेवा पुरवठादार कंपनी निवड करण्याचा अधिकार अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई येथे देण्यात येतील. बाकी सर्व दिलेल्या ज्या काय आवश्यक गोष्टी आपल्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी त्या सगळ्या आपण बघितल्या. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून आनंदाची बातमी अधिकृतरित्या मध्यंतरी आपण न्यूज चॅनल वगैरे असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचली गेली होती. बऱ्यापैकी आपण तिथे शुअर झालो होतो, आपल्याला खात्रीलायक सगळ्या बातम्या पोहोचल्या गेल्या होत्या आणि आपणही म्हणजे स्वतः प्रत्यक्ष इन्फिनिटी पोलीस अकॅडमी ही जी अधिकृत बातमी असेल किंवा विश्वासार्ह बातमी असेल तरच त्या संदर्भात विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवते आणि अगदी त्याच पद्धतीने आता प्रत्यक्षात त्याचा शासन निर्णय तो जाहीर झालेला आहे आणि सगळा तो घटनाक्रम, सगळी आकडेवारी आणि ज्यामध्ये शंभर टक्के पदभरती आपल्याला मान्यता दिली जा गेलेली आहे. असं आता साधारणतः येत्या कालखंडामध्ये तुम्हाला ही प्रक्रिया सुरू झालेली दिसेल. आता तर पूर्णतः प्रक्रिया पूर्णत्वास, आता फक्त राहिलंय फक्त नोटिफिकेशन जाहीर करणं आणि तारखा पडणं, बरोबर. त्यामध्ये संपूर्ण जिल्हा निहाय रिक्त पदे सुद्धा आपण बघितलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. याकरता सांगतोय कारण आता इथून पुढचा कालावधी आता तुम्हाला फक्त तो एक अधिकृत शिक्कामोर्तब होणं अपेक्षित होतं, तेही झालेलं आहे. आता सुद्धा वेळ गेलेली नाहीये, कारण अजूनही तुम्ही नो तारखेची वाट बघत असाल तर तुमच्यासारखं आणखीनही बेजबाबदार कोणीच नसणार आहे. का सांगतोय, हीच ती वेळ आहे. या प्रवाहामध्ये जर स्वतःला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल, स्वतःचं स्थान मजबूत करायचं असेल तर परिपूर्णतेने उतरलं तर तुम्ही यशस्वी होणार आहात. यासाठी इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुमच्यासाठी कायम सोबत असणार आहे. तुम्हाला आवश्यक आहे. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रोज संपूर्ण विषयाचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषणाचे सेशन आयोजित करतोय, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त त्याचा लाभ करून घेता यावा आणि त्यांची भरती प्रक्रियेसाठी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जावी. आपण यासाठी एक माफक दरामध्ये सुद्धा बॅच उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची जाहिरात आपण नेहमी आपल्या व्हिडिओ आपल्या सेशनच्या माध्यमातून करतच असतोय. विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी त्या गोष्टीची माहिती आहे. नक्कीच एक सुवर्ण संधी आहे मित्रांनो, खूप मोठ्या जागा आहेत. आपण बघितलं होतं मागच्याही वर्षी अशाच जागा उपलब्ध झाल्या होत्या, त्यातनं काही एक दोन मार्काने राहिलेले विद्यार्थी आहेत, त्यांचं स्वप्न अपुरं राहिले, परंतु ही संधी खूप मोठी आहे. आता परत त्या परत पहिल्यापासून सुरुवात करायची आहे, पण चिकाटी सोडू नका. आपलं ध्येय आता जवळ आहे, नक्की तुमच्या सोबत आम्ही असणार आहोत. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी कायम तुम्हाला सहकार्य जे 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 काही आवश्यक विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन आज पहिल्यांदाच लाईव्ह आलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एवढी इत्थंभूत माहिती मिळाली, आवश्यक माहिती असेल असं वाटत असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तूर्तास थांबतोय, पण दिलेलं आश्वासन पूर्ण करणं तुमच्याकडून ती गोष्ट सोपवतोय. चला तयारीला लागा, थांबतोय. Good bye and take care.